श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय आहे, राजकीय विश्लेषकांचं मत काय आहे, स्थानिकांच्या अपेक्षा काय आहेत, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRAचा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा. बालाघाट डोंगररांगांच्या कुशीत वसलेला हा उस्मानाबाद मतदारसंघ आहे. राज्यातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ तुळजापूर, जैन धर्मियांचे पवित्र तीर्थक्षेत्र कुंथलगिरी, सातवाहनकालीन आर्थिक राजधानीचं केंद्र आणि युरोपशी व्यापार संबंध असलेलं संतश्रेष्ठ श्री गोरोबाकाका कुंभार यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेलं तेर गाव, नळदुर्ग आणि परंडा इथले किल्ले आणि नुकतंच भौगोलिक मानांकन मिळालेली तुळजाभवानी मातेची कवड्याची माळ आणि कुंथलगिरीचा खवा ही या मतदारसंघाची ओळख आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उमरगा, तुळजापूर, धाराशिव, परंडा या धाराशिव जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघांसह सोलापूर जिल्ह्यातला बार्शी विधानसभा मतदारसंघ, लातूर जिल्ह्यातला औसा मतदारसंघ आणि निलंगा विधानसभा मतदारसंघातल्या काही गावांचा समावेश आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून CONGRESSच्या उमेदवारानं दहा, राष्ट्रवादी CONGRESSनं एक आणि शिवसेनेनं पाच वेळा विजय संपादन केला आहे. एकोणीसशे सत्याहत्तर पासून अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेला हा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला आहे. दोन हजार नऊच्या लोकसभेसाठी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी राष्ट्रवादी CONGRESS पक्षाकडून विजय मिळवला होता. तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर प्राध्यापक रवींद्र गायकवाड आणि दोन हजार एकोणीसमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख ब्याण्णव हजार सातशे सदोतीस मतदार आहेत. यात दहा लाख बावन्न हजार शहाण्णव महिला मतदार, नऊ लाख चाळीस हजार पाचशे साठ पुरुष आणि एक्क्याऐंशी तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. तर मतदानासाठी दोन हजार एकशे एकोणचाळीस केंद्र तयार करण्यात आले आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत विजयी झालेले ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पुन्हा उमेदवारी दिली आहे. निवडणुकीसंदर्भात त्यांनी आपली भूमिका या शब्दात मांडली.
मला वाटतं मी मागचे पाच वर्ष अखंडपणे चोवीस तास सामान्य लोकांसाठी काम केलं आणि माझ्या आयुष्यातला पूर्ण वेळ हा मी सामान्य माणसासाठी दिलेला आहे. की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी मंजुरी मिळाली आणि आज तिसऱ्या वर्षाचं ॲडमिशन त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये चालू आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत आपण जर बघितलं असेल तर तुळजापूरचा रामदारा तलाव हा बांधून जवळपास पंधरा वर्ष झालंय आणि तो बांधला याच्यासाठी की जे एकवीस टी एम सी पाणी आहे ते त्याच्यात आणून साठवायचे म्हणून. दाटणी बॅरेज पण बांधून अडवून जवळपास दहा पंधरा वर्ष झाली. ते अडवलं एवढ्यासाठी की तिथलं अडवलेलं पाणी याच्यात आणून टाकायचंय. पण दाटणी बॅरेज पासून ते रामदरा तलावापर्यंतची मधली कामं त्या ठिकाणी करणं गरजेचं होतं. हे काम मला वाटतंय मी आणि माझे इथले आमचे स्थानिकचे आमदार कैलास पाटील साहेब आम्ही दोघांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालखंडामध्ये प्राधान्यक्रमात घेतलं, ज्याच्यामुळे ते पाणी आता दृष्टिक्षेपात आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी दिसतंय. तिसरं, आपण जर बघितलं असेल तर सोलापूर तुळजापूर धाराशिव ह्या रेल्वे मार्गाची घोषणा दोन हजार चौदा मध्ये त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली होती. एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान मात्र ह्याच्यासाठी आवश्यक असणारी जमिनीच्या अधिग्रहणाची जी प्रक्रिया होती तिला त्या ठिकाणी गती आली, ते अधिग्रहण त्या ठिकाणी चालू झालं मोठ्या प्रमाणावर. मला वाटतं धाराशिव शहरातलं जे रेल्वे स्टेशन आहे ते सुद्धा रेल्वे स्टेशन आता अतिशय आधुनिक पद्धतीचं त्या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर पनवेल नांदेड गाडीला बार्शी या ठिकाणी जो स्टॉप आवश्यक होता तोही त्या ठिकाणी या रेल्वेच्या विभागाच्या माध्यमातून मी करू शकलो. चौथं सगळ्यात महत्वाचं आर डी एस एस नावाची योजना आहे. आपण जर बघितलं असेल तर आर डी एस एस चा अध्यक्ष त्या विभागाचा खासदार असतो आणि ह्या भागाचा खासदार म्हणून शेतकऱ्याची अडचण लक्षात घेऊन जर तब्बल तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये इतक्या कामाला आपण त्या ठिकाणी मंजुरी देऊ शकलो. सगळ्यात महत्वाचं आपल्याला माहिती आहे, अलिम्को ही संस्था केंद्र सरकारची एकोणीसशे बहात्तर ला अपंग आणि दिव्यांग बांधवाला काम करण्यासाठी त्या ठिकाणी स्थापन झाली. एकोणीसशे शहात्तर पासून या संस्थेनं दिव्यांग बांधवासाठी विविध प्रकारचं जे साहित्य असतं ते त्या ठिकाणी बनवायला सुरुवात केली आणि धाराशिव लोकसभा कार्यक्षेत्रातील माझ्या अपंग बांधवांना जवळपास साडेचार कोटी रुपयाचं साहित्य त्या ठिकाणी देऊ शकलो. आणि सगळ्यात महत्वाचं, ही कामं करणं लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं, ना की उपकार. तर निश्चितपणे सामान्य लोक हीच माझी ताकद त्या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे लोक ह्याच्या बाबतीत, ह्या कामाच्या बाबतीत ह्याची प्रशंसा करून जर काम योग्य असेल तर निश्चित योग्य असा न्याय स्वतः देतील.
महायुतीकडून राष्ट्रवादी CONGRESS पक्षानं अर्चना पाटील यांना उमेदवारी दिली आहे. पहिलीच निवडणूक लढवणाऱ्या अर्चना पाटील यांनी आपली भूमिका या शब्दात मांडली.
MAHARSHTRA ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी इथे स्त्री शक्तीपीठ, इथे एका स्त्रीला उमेदवारी राष्ट्रवादी CONGRESS पार्टीने दिली, याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते की महिलांचा सन्मान, तर मला वाटतं कुठेतरी महायुतीने एक संदेश MAHARSHTRA ला दिलेला आहे. ज्या काही महिला माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून, अशा म्हणजे सगळ्याच महिला, मला मोदी साहेबांचं मी निवडून यायला निवडणूक लढवते, मी कोणाला हरवण्यासाठी निवडत नाही, मी काय करणार आहे, मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा. त्यामुळे माझ्या धाराशिव उस्मानाबादचे सगळे म्हणजे या मतदारसंघाचं म्हणते, कारण बार्शी असो निलंगा पण सगळे मतदार विकासाला मतदान देणारे आणि मला माझ्या नारी शक्तीचा वर विश्वास आहे.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ नेहमीच राज्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ राहिला आहे. बदललेल्या राजकीय समीकरणामुळे या मतदारसंघातही चुरशीची निवडणूक होण्याची शक्यता आहे. ऐकूया या मतदारसंघाबाबत आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी घेतलेला आढावा.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात एकतीस उमेदवार रिंगणात असले तरीही मुख्य लढत महायुतीच्या अर्चना राणा जगजितसिंह पाटील आणि महाआघाडीचे ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्यातच होत आहे. या मतदारसंघात मागील अनेक निवडणुकांमध्ये कळीचा मुद्दा असलेले कृष्णा खोऱ्यातलं हक्काचं पाणी, जिल्ह्याचं मागासलेपण, सिंचनाच्या अपुऱ्या सुविधा, शाश्वत शेती विकास, औद्योगिकरणाचा अभाव या मुद्द्यांवर ठोस उपाययोजना केंद्र सरकारच्या माध्यमातून व्हाव्यात अशा मतदारांच्या अपेक्षा आहेत. केंद्र सरकारच्या नीती आयोगानं हा जिल्हा आकांक्षित जिल्ह्यांच्या यादीत समाविष्ट केल्यामुळं केंद्र आणि राज्य सरकारने पायाभूत सुविधांसह कृष्णा खोऱ्यातलं हक्काचं पाणी सात टी एम सी पाणी आणण्याची कामं प्रगतीपथावरील असलेली दिसून येत आहेत. सांगली सातारा परिसरात पुराचं वाहून जाणारं पाणी या जिल्ह्यात वळवण्याच्या प्रकल्पाला जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यानं होत असलेले प्रयत्न दिसून येत आहेत. देशातला पहिला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारणीला केंद्र आणि राज्य सरकारनं दिलेली मान्यता, तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेनं जोडण्यासाठी गतीनं सुरू असलेली कामं यामुळे जिल्हा विकासाच्या मुख्य प्रवाहात येत आहे. याशिवाय केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नातून तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मंजुरी, जिल्ह्यात धार्मिक स्थळं आणि पर्यटन स्थळं विकसित करण्याचे प्रयत्न होताना दिसत आहेत. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदार जनजागृती कक्षाच्या वतीने सायकल रॅली, मानवी साखळी, पोस्टर स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांचं आईवडिलांना मतदान करा म्हणून लिहिलेलं भावनिक पत्र यासारखे उपक्रम संपन्न झाले आहेत.
जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग वाढवण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. याशिवाय तुळजापूरहून जाणारा शक्तीपीठ महामार्ग, तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेनं जोडण्यासाठी सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग, धाराशिव विमानतळाचा विकास, धाराशिव रेल्वे स्थानकाचा अमृत भारत योजनेअंतर्गत विकास, कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेअंतर्गत जिल्ह्याच्या हक्काचं पहिल्या टप्प्यातील सात टीएमसी पाणी आणण्याच्या योजनेची प्रगतीपथावरील कामं, धाराशिव इथं वैद्यकीय महाविद्यालयाची निर्मिती, जिल्ह्यातल्या आरोग्य सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी मंजूर असलेली कामं यांचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. त्याचबरोबर कोल्हापूर सांगली भागात उद्भवणाऱ्या पूरपरिस्थितीवर मात करण्यासाठी पुराचं पाणी धाराशिव आणि इतर दुष्काळी भागात वळवण्यासाठीच्या प्रकल्पाला जागतिक बँकेनं तत्वतः मंजुरी दिली आहे. यासाठी पंधरा हजार कोटींचा खर्च अपेक्षित असून यामुळे धाराशिव जिल्ह्याचं कृष्णा खोऱ्यातलं हक्काचं तेवीस पूर्णांक सहासष्ट दशलक्ष घनफूट पाणी येणं शक्य होणार आहे. यामुळे धाराशिव जिल्ह्यातला दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मदत होणार आहे. याशिवाय धाराशिव इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची उभारणी झाली असून जिल्ह्यातल्या अनेक आरोग्य संस्थांचे श्रेणीवर्धन, विस्तारीकरण झाल्यामुळे आरोग्य सेवांचा विस्तारही झाला आहे.
धाराशिवजवळील कौडगाव औद्योगिक क्षेत्रात महाजेनकोनं पन्नास मेगावॅट सौरऊर्जा निर्मितीचा प्रकल्प उभारला आहे. वर्षातील दोनशे दिवस स्वच्छ सूर्यप्रकाश असलेल्या या जिल्ह्यात यामुळे सौरऊर्जा निर्मितीला चालना मिळाली आहे. तसंच धाराशिव हे सौरऊर्जा निर्मितीचं मोठं केंद्र होण्यास वाव निर्माण झाला आहे. त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारनं कौडगाव एमआयडीसीमध्ये देशातला पहिला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारणीस मंजुरी दिली आहे. तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेची कवड्याची माळ आणि कुंथलगिरी इथल्या खव्याला भारत सरकारनं भौगोलिक मानांकन दिल्यामुळे आता त्याचा ब्रँड तयार होऊन उद्योग निर्मितीला वाव मिळणार आहे. यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. जागतिक पातळीवर कवड्याच्या माळेला आणि कुंथलगिरीच्या खव्याला वाढती मागणी लक्षात घेता स्थानिक उद्योजकांनाही इथं मोठा वाव मिळू शकतो. याबरोबरच प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यात अनेक व्यावसायिकांना स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्यास मोठा हातभार लागला असून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात जिल्हा राज्यात अव्वल स्थानी राहिला आहे. उस्मानाबाद मतदारसंघातील मतदारांनी जिल्ह्याच्या विकासाबाबत राजकीय प्रतिनिधींकडून असलेल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्याचे अर्थकारण हे शेतीवर अवलंबून आहे. मात्र दर दोन तीन वर्षाने पडणाऱ्या दुष्काळामुळे हे अर्थकारण पूर्णपणे कोलमडून पडले जाते. यामुळे जिल्ह्यात मोठी सिंचन व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. त्याचबरोबर जिल्ह्यात सुरू असलेल्या सिंचन प्रकल्पांना केंद्राच्या माध्यमातून निधी मिळावा यासाठी खासदारांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. यामुळे येथील शेतीला बाराही महिने सिंचन व्यवस्था निर्माण होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्याचबरोबर शेती आधारित उद्योगांनाही चालना मिळणार आहे. यामुळे जिल्ह्यात मोठी सिंचन व्यवस्था निर्माण झाली पाहिजे.
धाराशिव जिल्ह्यातून निवडून येणाऱ्या भावी खासदाराने येथील स्थानिक तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न सोडवावा व जिल्ह्यात मोठे उद्योगधंदे आणावेत, शिक्षणाच्या उच्च सोयी उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून येथील तरुण स्थलांतरित होणार नाही आणि जिल्ह्याचा विकास होईल, अशी अपेक्षा येथील भावी खासदाराकडून आहेत.
सौ अंजली देशपांडे हंप्रस. धाराशिव जिल्ह्यात बऱ्याच गोष्टींची कमतरता जाणवते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वच्छतेकडे म्हणावे तेवढे लक्ष दिले जात नाही. मेडिकल सुविधांचा अभाव सर्वात जास्त कोरोना काळात जाणवला. त्या दृष्टीने त्या सुविधांमध्ये वाढ आणि सुधारणा केल्या जाव्यात. अनेक कॉलन्यांमध्ये बाग ही असण्याची गरज आहे. बरोबर कचरा कुंड्यांची पण सोय त्या प्रत्येक कॉलनीमध्ये केली जावी. लायब्ररीसाठीही जागा उपलब्ध व्हावी. धाराशिवमध्ये उपलब्ध नाट्यगृहात योग्य सोयी नसल्याने नाटके होत नाहीत, तरी त्यासाठी नाट्यरसिकांसाठी येणाऱ्या खासदारांनी योग्य सोयी सुविधांसह नाट्यगृह उपलब्ध करून द्यावे.
मी दिलीप आष्टेकर, पेन्शनर माणूस आहे. शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव येथून मी दोन हजार एकवीसमध्ये रिटायर झालेलो आहे. आज सध्या उस्मानाबादची परिस्थिती अशी आहे की चार दिवसाला पाच दिवसाला पाणी येतं. कुठल्या एरियामध्ये आठ दिवसाला येतं, दहा दिवसाला येतं. पाण्याची व्यवस्था असताना नियोजन नसल्यामुळे खासदारांनी, आता येणाऱ्या खासदारांनी वैयक्तिक लक्ष घालून उस्मानाबादचा पाणी पुरवठा सुरळीत करावा ही विनंती. आणि दुसरी गोष्ट काय झालेली आहे की उस्मानाबादमध्ये रोजगारांची संख्या फार कमी आहे. युवक बेरोजगार आहे, युवकाच्या हाताला काम नाही आहे, त्यामुळं निराश झालेले आहेत. तसेच शेतकऱ्याचा प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या करत आहेत. आत्महत्या का करत आहेत याची सखोल चौकशी व्यवस्थित करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, रोजीरोटी युवकांची वाढावी. त्यानंतर उस्मानाबादमध्ये रोड सगळे एकदम खराब झालेले आहेत की आज सध्या जर बघितलं तर खेड्याचे रस्ते चांगले आहेत, पण उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्याचं ठिकाण, ह्या गावातील रस्ते खड्डेमय झालेले आहेत. जिकडे तिकडे कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. कुठलंही प्रशासनाचं यावर नियोजन नाही आहे. पाणी व्यवस्थित येत नाही, रोड व्यवस्थित नाही आहेत. त्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना व लहान मुलांना रस्त्याने जाता येताना फार परेशानी होते आहे. तर मला एवढ्यातून एकच सांगायचं आहे की येणाऱ्या खासदारांनी उस्मानाबादसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा आणि उस्मानाबादचे रस्ते, युवकांसाठी रोजगार, शेतकऱ्यांसाठीच्या योजना जास्तीत जास्त प्रमाणात उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये खेचून आणाव्यात. सध्या एम I D C उस्मानाबादमध्ये मोडकळीस आलेली आहे, तर त्यामुळे त्या दृष्टीनं काहीतरी खासदारांनी करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा अंतर्गत आताच आपण उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा ऐकला. लेखन देविदास पाठक, वाचन स्वर वैभवी जोशी. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा सतरा मे पर्यंत ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा दररोज सायंकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेदरम्यान. नमस्कार.